नमस्कार मित्रांनो मित्रांनो harshada khanvilkar या सध्या झी मराठीवरील lakshumi nivas मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहेत. अलीकडे झी मराठीतर्फे आयोजित उत्सव नात्यांचा पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात harshada khanvilkar यांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी हर्षदा यांना सरप्राईज म्हणून त्यांच्या आयुष्यातील खास व्यक्ती म्हणजे त्यांची धाकटी बहीण अर्चना हिला रंगमंचावर बोलवण्यात आलं. यावेळी अर्चना यांच्यावर प्रेम व्यक्त करताना हर्षदा भावूक झाल्या. हर्षदा म्हणाल्या, ही माझी धाकटी बहीण आहे. आम्ही लहान असताना बरे संबंध नव्हते आमचे, पण जसं जशी वेळ पुढे गेली तसे आम्ही आमच्या आयुष्यातलं खूप मोठा दुःख पचवलं, ते म्हणजे आमचे वडील गेले. त्यानंतर मला कुठेतरी जाणवलं की मी आणि अर्चना एकमेकांवर खूप डिपेंड आहोत आणि आता ती माझ्यासाठी बहीण आहे, लेक आहे, कधीतरी कधी कधी आईसुद्धा आहे आणि आता ती माझी बेस्ट फ्रेंड झाली आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तिने माझ्या आयुष्यातला एक अनमोल गिफ्ट मला दिलं आहे, ते म्हणजे तिचा मुलगा कुशल, ज्याला मी माझ्या बुढापे का सहारा म्हणते. कदाचित असं गिफ्ट मला कधीच कोणी देऊ शकणार नाही. अर्थात हर्षदा ह्या त्यांच्या बहिणीच्या मुलालाच आपला मुलगा मानतात.